समाजासाठी अहोरात्र धडपडणारा लोकनियुक्त सरपंच रवींद्र पाटील यांच्या आदर्श लेक लाडकी माझ्या गावची या योजनेसाठी स्वतःकडून लेकीसाठी दहा हजारांची मदत. ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय विचखेडा, धुपे खुर्द, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. लेक लाडकी माझ्या गावाची ग्रामपंचायत विचखेडा धुपे खुर्देच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी गावातील लोकांसाठी लेक लाडकी माझे गावाची ही योजना प्रत्यक्ष आणली आहे. या माध्यमातून लग्न होऊन सासरी जाणाऱ्या मुलीला रक्कम रुपये दहा हजारांचा धनादेश दिला जाईल. आपल्या गावातील शिक्षण घेणाऱ्या एक ते चौथीच्या सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप ग्रामपंचायत विचखेडा धुपे खुर्द मार्फत केले जाईल. वरील लेक लाडकी माझ्या गावाची या योजनेचा लाभ घेण्यासाठी आई वडील गावातील रहिवासी पाहिजे व घरच्यांना मान्यतेने व वयाचा दाखला व लग्नपत्रिका जोडणे बंधनकारक असेल. ही योजना एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आली आहे. विनीत लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सदस्या, सदस्य, ग्रामसेवक, ग्रामपंचायत विचखेडा धुपे खुर्द व समस्त ग्रामस्थ विचखेडा धुपे खुर्द. आमदार लताताई सोनवणे व माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रुप ग्रामपंचायत विचखेडा धुपे खुर्द व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्या मार्गदर्शनातून विविध विकास कामे व गावातील रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, गावासाठी सभामंडप व लोकनियुक्त सरपंच रवींद्र पाटील यांनी गावातील लेकीसाठी स्वखर्चातून लग्नासाठी दहा हजारांची मदत देत आहेत. मनी संकल्पना राबवून समाजाचा आपलं काही देणं लागतो म्हणून या योजनेचा लाभ ग्रामस्थांनी घ्यावा असे आवाहन ग्रामपंचायत मार्फत करण्यात येत आहे. प्रतिनिधी विनोद धनगर, विचखेडा प्रतिनिधी.
नमस्कार सर, लोकनियुक्त सरपंच विचखेडा धुपे खुर्द येथील मी दोन हजार चोवीसला फेब्रुवारी दोन हजार चोवीसला लेक लाडकी माझ्या गावाची ही योजना चालू केलेली आहे. तरी ही योजना प्रत्येक अठरा वर्षाच्या वयाच्या अठरा वर्षाचं पूर्ण झाल्यानंतर लग्न एखाद्या एखाद्या मुलीचं लग्न होत असताना तिला ते लग्नाच्या वेळेस दहा हजार रुपये माझ्या स्वखर्चातून दहा हजार रुपये देण्याचे मी ठरवलेले आहे, मी देत आहे. नम्र विनंती.